अगं ओलं झालंय सरपण, ते पेटानं बघ चांगलं.
हा ना, चांगलं जाळ लागा ना.
जाळच लागाना, लय वेळ झाले. एकदा पेटल्यावर पेटन, पण ते पित्राला पुरण आहे ना घातलंय, त्याच्यामुळे आता परतून घ्यायचंय चांगलं. जाळ लागला की आता परतन चांगलं. चुलीवरचं पुरण परतलेलं एकदम भारी लागतं. असं हलवून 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 घ्यायचं, म्हणजे मग थोडंसं मीठ टाकलंय चवीप्रमाणे, त्याला गूळ टाकलेला आहे. तो हलवते का जरा?
नग नग.
हलव ना चांगलं, मस्त हलवायचं.
तुम्हीच चांगलं हरी हॅलो.
काय बाई निष्ठून निघतीस गे बाया, कवा शिकायची सण कवा यायचंय तुला काय मग. असं हलवून हलवून आता घट्ट व्हायला लागले ते, चांगलं घट्ट झालंय आता. आता आम्ही पुरण वाटीते, मगाशी पुरण परतिलेलं आहे. पुरण वाटायचं झालं की नंतर पोळ्या बनवू, चुलीवरच्या पोळ्या मस्त पाट्यावर उट्यावर मस्त गावरान गावाकडची रेसिपी आपली, जशी जमन तसं थोडं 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 करायचं.
पाट्यावर वंट्यावर पुरण.
आपल्या आजीच्या पोळ्या कशा येतात कशा नाही सांगा. असं पाट्यावरचं मस्त पुरण येतं, त्या चाळणीतलं काय बाई मला ते खरबुड खरबुड ते सारं गुळाण्यातच हिवून जातं, इगरत. गव्हाचं पीठ आहे, चक्कीवर दळलंय, मस्त बेसन हाटलंय. आता ह्याच्या आपल्याला वड्या करायच्या. आता लाईट नव्हती ना त्याच्यामुळं फोडणी देताना दाखवलं नाही आपल्याला. तर मस्त अशा भाकरी थापून वड्या करायच्या, नंतर कापून.
आम्ही काय बसलाय.
<laughs>
काय त्याच्यात?
अभि काय रे? अशा टाकायच्या नंतर कापायच्या. मग
गरम गरमच थापा लागते त्यात.
गरम गरम थापल्या म्हणजे मग मस्त येतं. लई निवल्यावर मग चिरटतं ना सगळं. छान असं थापून घ्यायचं, छोट्या छोट्या बारीक वड्या कापून घ्यायच्या.
ह्या वड्या पित्रासाठी करते,
पित्रासाठी हिरव्या मिरची, कोथिंबीर, कसा पिठाला हिरवा कलर आलाय ना कोथिंबीरीने, जिरे, मुगाचं पीठ आहे आपले गावरान मूग, मस्त कोथिंबीर टाकली म्हणजे मग छान लागतात.
मुगाच्या.
जिरे लसणाची फोडणी देऊन. आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये याला फोडणी कशी देतात ना ते दाखवेन मी परत.
ते हे कापून दाखवा आता.
अभिनंदन चाकू आण रे. अभिनंदन चालू.
कुठे चाकू हिरे होता ना.
तो कसा छान अशा कापून घ्यायच्या मस्त.
हे करा, गॅस चालू करा, डायरेक्ट लागत आहे. कमी करा.
दिसत नाही अजिबात.
हे पक्कड कुठे आहे ग?
ती ताई पकड.
दे. ते थोडस फिरवा, कमी कराय कमी कराय डोकं खाते बाई ती.
कमी करायला गेलं ते
ताई थोडी.
आता बारक्या गॅसवर जमन का?
आ
तेल तापले, बारक्या गॅसवर करा नाही तर काकू.
बारका लय बारीक आहे बा, होय ना.
करा उलटा, उली उली कमी करा आता.
असे एक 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 टाकून द्यायचे, अशा छान होत्या तर मस्त.
थोड्या सुकल्यावर हे होत असतात ना आता, वल्ल्या आहेत त्याच्यामुळे.
हा जरा वल्ल्या येतं ना, पातळ पीठ केलेलं आहे, लय जाड बी मग काय होतं घट्ट म्हणलं व्यवस्थित येत नाही तर. आपल्या शेतामधून आता कोथिंबीर आणली मी जाऊन, ताजी ताजी कोथिंबीर आणली, धुवून काढते. योख्या मिरच्या आपल्याला ही करायचे, त्यात थापून वड्या करायच्या त्याच्या पित्राच्या वड्या. योख्या आमटीला मसाला बनवायचा आहे. हे धने हिरवी मिरची घेतली, लसूण घेतलाय ह्योख्या आमटीला, लसूण कांदा खोबरं आणि हे निवदाला असते हे. आणि ह्योखी वड्याला पण लसूण घेतलाय आपण, घरचा लसूण आहे ना भरपूर वापरायचा, छान लागतं. आळूचे पानं इथं थोड्या टायमाने पानं भरीन करू मग, साधे सोपे पानं आपले.
हम्म.
आता थोडं बारीक करून घेते आणि नंतर पित्राचं कसं आमटी बनवते, येळवण्याची फोडी कशा करायच्या तुला दाखवते मग करून.
बरोबर.
सगळे पण सारखा केल्यावर पोळी अशी मस्त फुगत असते. पुरण बी असं भरपूर घालायचं त्याच्यात, असं घालायचं पुरण.
हम्म. हवा गेली.
बघ अशा पोळ्या फुगल्या पाहिजे.
हम्म. अशा छान छान पोळ्या फुगल्या पाहिजे.
हा सुनबाईला ना का शिकायच्या? होय
हम्म.
बाईसाहेब, सुनबाईला ना का शिकायच्या पोळ्या?
छान दिसते तुला पोळी मस्त दिसते.
ती उलटावं लागेल. आज काय चुलीवर स्वयंपाक.
चुलीवर स्वयंपाक करते ना, सरपण भिजले ती बघ कसं होतंय. चुलीवरला स्वयंपाक कसा लागतोय बघ आणि गॅसवरला बघ कसा लागतोय ते.
ती उलटावं लागेल.
फोन पण आलाय.
होय
आता बी उचलीन.
बघ ना अभि कुणाचा आहे.
तेल लावावं लागेल ना तिला. फुगते आता.
कोणाचा आहे? साई मामाचा आहे, कोणाचा आहे बघ की. कुठे आहे कोण?
या दादा.
कुठे आहे तुला?
आत्याला सांग म्हणा आपल्या इकडे असे पाय पण तिथे बोल ना. आत्याला पाठवायची ना. पाणी
इथले नाही का रे? तुमच्या वडील इथले का? तुमच्या वडील
नाही तर.
आता वेळ केली उघड ते तू कसलं तिथे एक उघडलं पायाला मग देऊन टाकायला.
ही बी जोड जमत आहे ना. फोन करून घे मानपाडाला म्हणलं, मग आता चांगलं खवळा मानपाड असता. तिकडंच खवळायचं रस्त्याला, इथपर्यंत काय यायचं?
पाटील की फ्री करावं लागते. दिल्लीच्या बातम्या काय मिळतात सगळ्या.
मग पाटील की करणं का होईना, पण आता इथं काय चाललंय?
हा, आता सगळ्या महाराष्ट्रात जात जाऊ.
मला काय माहिती आलेले.
त्यांनी मग अर्धवट सांगितलं काय ना तुम्हाला.
आता दादा आले म्हणलं, सांगितलं, परत काय सांगायचं?
मग सांगितलं होतं की
सकाळी पाऊस होता.
अण्णा म्हणले सांगवीला जायचंय.
हम्म. तुमचं कुठं जायचं?
असं माझ्या
काय नाही.
त्यांचं कुणीच नाही जायचं.
पिंटू कुठे?
ते अण्णा घरी नव्हते.
चला. पाव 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 पाव.
मी सुद्धा आता माझ्या मालकाच्या पाया पडत जाणार आहे. मी सुद्धा माझ्या मालकाच्या पाया पडत जाणार आहे. मीच पडत नाही.
आला आला आला. ये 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 खाली ये. तुळशी पिशी मांडा, तुळशी पिशी मांडा पलीकडे ताट. ये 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 ये.
तुम्ही नका सांगू जरा.
आला ना ग?
हम्म. दोन आले, दोघांचं बी खाल्लं.
असं बरं असल्यामुळे बरं. कुणा कोणतरी मागा तरी कुणाला म्हणलं.
बाजार ना. हम्म, हम्म. सोडा खाली.
पान तोडून ठेवा.
पान पान सोडून टाक.
जेवा आता.
अभि.
वाटी घ्या पुढं तुम्हाला.
तिचा फोन आलाय.
हा, मेसेज टाकलाय ना. हा, दोन तीन आलते, बारी बारीचे नाही आले. थांब.